नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवते होळी स्पेशल मस्त पुरणपोळीचं ताट. तर पुरणपोळीचं ताट कसं बनवायचं आपण बघूया. तर इथे तूप ठेवले मी, इथे हे दूध, मस्त कटाची आमटी, छान मस्त मऊ लुसलुशीत ही अशी ही आपली पुरणपोळी बघू शकता किती छान मस्त झालेली ही बघा. ही अशी मस्त मऊ लुसलुशीत ही आपली पुरणपोळी. इथे ठेवूया पापड, दोन प्रकारचे पापड आहेत. इथं मस्त चमचमीत अशी कांद्याची भजी. आणि इथे हा मस्त असा भात. भातावर एक कटाची आमटी. अशा पद्धतीने मस्त ही चमचमीत अशी ही होळी स्पेशल आपण बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण अर्धा किलोची पुरणपोळी करतोय, तर अर्धा किलोची पुरणपोळी करण्यासाठी इथं मी चणा डाळ घेतली, अर्धा किलो आहे वजनी. आता हिला मी तीन तास भिजत ठेवले पाण्यामध्ये. आता आपण हे पाणी काढून टाकूया. दाखव, डाळ उपसून घेतली पाण्यातून, बघू शकता अर्धा किलो डाळ आहे. इथं पाणी मी बॉईल करायला ठेवले उकळायला एका टोपामध्ये. आता पाण्याला छान उकळी आले. आता ही डाळ आपण या पाण्यात टाकून घेऊया. याच्यात अर्धा चमचा आपण तूप टाकूया, म्हणजे याने काय होतं ना, पुरण पटकन शिजतं. तर छान हलवायचं आणि डाळीला चांगली शिजवून घ्यायचं. आता इथे मी गव्हाचं पीठ घेते. आपण पुरणासाठी पीठ मळून घेऊया. दोन कप मी गव्हाचं पीठ घेतले.
चवीनुसार यात मीठ टाकूया आणि छान मिक्स करायचं आहे. आणि थोडंसं पिठामध्येच आपण तेल टाकूया आणि आता आपण हे पीठ मळून घेऊया. आता आपण पीठ छान मळून घेतले, बघू शकता तुम्ही मस्त असा पिठाचा गोळा नरम झाला आहे बघा. अशा पद्धतीने छान पीठ मळून घ्यायचं, जोर लावून लावून छान पीठ मळायचं. आता याच्यावर आपण टाकूया थोडंसं तेल. हे पोळीचं पीठ ना असं दाबून दाबून मळायचं छान. आता छान मळून झालं आपलं पीठ. आता आपण याला ना एक तासभर झाकून ठेवूया, ठीक आहे. अर्धा किलो चण्याची डाळ होती ना पुरणपोळीची, तर ते याला मी अर्धा किलोच गूळ घेतलाय. आता हा गूळ आहे ना आपण किसून घेऊया. तुमच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला गोड कमी खायचं असेल तर गूळ तुम्ही दोनशे ग्राम पण घातलं तरी चालेल. आता हा गूळ मी अशा याने किसणीने किसून घेते. आता बघू शकता मस्त आपला हा गूळ किसून झालाय. हे बघा मस्त या बारीक किसणीने मी किसलाय. आता गूळ आपला किसून झालाय किसणीवर, तुम्ही बघू शकता मस्त मऊ असा किसलाय. आता आपण याला बाजूला ठेवू. हां, आता बघू शकता मस्त डाळीला उकळी आली आणि बराच वेळ झाला डाळ शिजते. तर आता आपली डाळ शिजली का बघूया. तर बघू शकता एकदम मऊ अशी बघा छान मऊ ही डाळ शिजली. अशी चेक करायची बोटावर, अशी मस्त शिजली डाळ. आता आपण ही काढून घेऊया. आता बघू शकता आपण सगळं डाळीचं पाणी काढून घेतलंय, डाळीत पाणी नाही आहे अजिबात. हे बघा असं सगळं गाळून घ्यायचं पाणी असं. दुसऱ्या कढईमध्ये आपण ट्रान्सफर करून घ्यायचं. आता डाळ आपण कढईत टाकले ना, हा गूळ पण टाकून घेऊया. आता आपण डाळीवर गूळ टाकलाय आणि आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे, मंद गॅस स्लो आचेवर ना आपण हा गूळ आणि डाळ छान अशी मिक्स करून घ्यायची. सतत असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ना डाळ आणि गूळ खाली कढईला लागू शकतो, लगेच डाळ ही करपते खाली गुळामुळे. म्हणून हे छान असं मिक्स करून घ्यायचं.
आणि असं सतत ढवळत राहायचं, छान मिक्स करायचं. गुळाला चांगलं पाणी सुटतं, हे बघा गुळाचं पाणी, असं गुळाला छान पाणी सुटलं पाहिजे. आणि हे पाणी सगळं आपल्याला आटवून घ्यायचं आहे, पण असं सतत हलवायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. ठीक आहे, आता आपण हे छान सतत हलवून घेऊया. आता बघू शकता आपलं पुरण बनून तयार आहे. हे बघा मस्त सगळं पाणी आळलेलं आहे डाळीचं आणि आपलं पुरण तयार आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पुरण खाली घेऊया. आता पुरण थंड झालं ना का याच्यात आपण वेलची पावडर टाकायची आणि थोडंसं जायफळ, जायफळ किसून टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. असं अशा पद्धतीने हे आपलं पुरण बनून तयार आहे. आता आपण पुरणपोळ्या करूया. आता आता पुरण आपलं थंड झाले, आपण वाटून घेऊया. आता बघू शकता आपलं पुरण वाटून तयार आहे, एकदम बारीक असं मऊसूत आपण पुरण तयार करून घेतले. आता ह्या बाजूला ठेवूया. आता कटाची आमटी बनवण्यासाठी इथं मी सुकं खोबरं घेतले, लसूण घेतले चार पाच पाकळ्या, अद्रक घेतले, दोन हिरव्या मिरच्या, दोन कांदे आणि कोथिंबीर. आता कांदे आपण कट करून घेऊया. कांदा कट करून घेतलाय. तर इथे कढई ठेवली, कढईमध्ये आपण थोडंसं तेल टाकूया आणि हा कांदा टाकूया. आता कांदा चांगला आपल्याला भाजून घ्यायचा आहे, गुलाबी रंगावर तळून घ्यायचा आहे छान असा. आता कांदा भाजला, याच्यात आपण सुकं खोबरं घालूया. ते सुद्धा याच्यात छान भाजून घेऊया तेलावर. याच्यातच टाकूया लसूण, अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या. आता मसाला छान भाजला, याच्यातच आपण कोथिंबीर पण टाकून घेऊया. तर मसाला मी काढून घेते.
मसाला थंड करून आपण मिक्सरला लावून घेऊया. मसाला थंड झाला, आता आपण वाटून घेऊया. तर बघू शकता मसाला मस्त आपण वाटून घेतलाय बारीक असा. आता आपण आमटीला आमटी करून घेऊया, कटाची आमटी करून घेऊया. तर याच्यामध्ये मी एक चमचा तेल ओतले. आता याच्यामध्ये ना आपण अर्धा चमचा जिरं टाकूया आणि टेचलेला लसूण मी टेचून घेतलाय तो लसूण टाकूया आणि कढीपत्त्याचे दहा बारा पानं. तडका छान बसला. आता या तडक्यामध्येच हा मसाला टाकून घेऊया. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेलावर हा छान परतून घ्यायचा आहे मसाला. आता याच्यामध्येच आपण अर्धा चमचा हळद टाकूया, धन्याची पावडर टाकूया अर्धा चमचा, गरम मसाला टाकूया एक चमचा आणि काश्मीरी लाल तिखट. आपण हिरवी मिरची पण टाकली होती अगोदर, म्हणून मी एक चमचाच टाकते. ते छान मिक्स करायचं. आता गॅस बंद केला मी. आता मसाला छान परतून झालाय. आता याच्यामध्ये जी आपण डाळ काढून घेतलेली ना ही पण टाकून देऊया आणि असं छान मिक्स करून घेऊया. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया याच्यामध्ये आणि हलवून घेऊया. आता छान उकळी फुटली का थोडीशी कोथिंबीर घालूया वरून. आता बघू शकता कटाच्या आमटीला छान उकळी आली. आता आपण याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कटाची आमटी साईडला ठेवूया. आता इथे मी तीन कांदे घेतलेत, आपण कांदा भजी करूया. आता मी कांदे कट करून घेते. आता आपण कांदे कापून घेऊया. कांदे कापताना ना असे आडवे कापायचे, म्हणजे लांब लांब होतात भजी. असे लांब लांब कापून घ्यायचे कांदे.
बघू शकता कांदे मी छान असे लांब लांब चिरून घेतलेत आणि ना त्याला असे वेगळे वेगळे केलेत. असे वेगळे केले ना की कांदे भजी असतात ना मस्त असे कुरकुरीत बनतात आणि लवकर तळले जातात. ठीक आहे, हे बघा असे छान मस्त वेगळे वेगळे याला करून घ्यायचे. आता हे कांदे मी एका बाउलमध्ये टाकते. त्यातच टाकूया आपण हळद, लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर, थोडासा असा ओवा घ्यायचा आहे आणि तो हातावर असा कुचकरायचा आणि ओवाही टाकायचा आणि चवीनुसार मीठ. आता याच्यातच टाकूया आपण बेसन. आता याला पाणी न घालताना आपण ह्या कांद्याला कांद्यामध्येच हे बेसन असं कुचकरून घ्यायचं, छान भिजवून घ्यायचं असं छान. पाणी लागलं तरच टाकायचं आहे थोडंसं, नाहीतर असं कांद्याला म्हणून पाणी आपण टाकायचं नाही. एकदम लागलं तर एखादा थेंबच टाकायचा असं. त्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं अजून पीठ लागणार आहे, म्हणून मी थोडंसं अजून पीठ टाकते याच्यामध्ये. आता बघू शकता छान आपलं पीठ भिजलं गेलंय, हे बघा मस्त. तर एक चमचा पाणी मी वरून टाकलं होतं, हे बघा छान मस्त असं हे पीठ भिजलंय. तर आपण भजी तळून घेऊया. आता आपण इथे कढई ठेवली, आता आपण पापड भाजून घेऊया मस्त.
आता आपण पापड तळून झाले, आता आपण एक कांदा भजी तळून घेऊया. भजी तळताना फास्ट गॅसवर तळून घ्यायची भजी, म्हणजे मस्त असे कुरकुरीत होतात. आता मस्त दोन्ही बाजूने अशी कुरकुरीत आपली भजी तळली गेलेत. आता आपण काढून घेऊया. बघू शकता भज्यांना कलर पण काही छान आलाय आणि मस्तच ही भजी आपली कुरकुरीत झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता राहिलेली पण भजी आपण टाकून घेऊया. आता ही पण भजी मस्त कुरकुरीत तळली गेले, तर आपण ही पण भजी काढून घेऊया. आता इथे मी एक वाटी तांदूळ घेतले. आता आपण हे धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून घेतले. आता आपण भात लावून घेऊया. चवीनुसार मीठ, छान असं मिक्स करायचं. आता बघू शकता तुम्ही पीठ मस्त भिजले आपलं. हे बघा छान असं मऊ पडले. आता आपण पोळ्या करायला घेऊया.
हे बघा, अशा हातानेच आपल्या एक पारी करून घ्यायची अशी. आता याच्यामध्ये आपण पुरण भरणार आहे. जेवढा पिठाचा गोळा आहे तेवढाच आपण पुरणाचा गोळा पण घेतोय. बघा, हे बघा, तर याच्यात भरायचं आहे. जे वरती हे पीठ आलेले ना, हे इथेच असं प्रेस करायचं आणि मस्त या पिठात दोन्ही बाजूनी घोळायची पोळी. आणि जे आपण पुरण भरले ना ती बाजू वरती ठेवायची आणि आता पोळी लाटून घेऊया. मस्त ही बघा आपली मस्त पुरणपोळी बनवून तयार आहे. आता आपण शेकून घेऊया. आता आपण दुसरी पण पोळी करतो. ही बघा, अशा पद्धतीने पारी बनवून घ्यायची. हे बघा अशी, आणि याच्यात भरपूर असं पुरण भरायचं. हे बघा, भरपूर असं जेवढा आपला चपा पिठाचा उंडा आहे ना तेवढंच पुरण घ्यायचं आहे. बघा, याच्यात टाकायचं. तर आपली पोळी पण उलटून घ्या. सगळीकडून बोटाने आपल्या प्रेस करून घ्यायचं हाताने आणि पोळी लाटायची.
नको काढू. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल पूर्ण पुरणपोळीची थाळी, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.